एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, तीन हजार, तीन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकतीसशे, दहा, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, चौतीसशे रुपये, एकावन्न, पस्तीसशे, दहा, एकावन्न, छत्तीसशे, एकावन्न, सदतीसशे रुपये, एकावन्न, अडतीसशे, एक पंचेचाळीसशे पुढे चार हजार रुपये, चार हजार रुपये पप्पू. दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, दहा, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चोवीसशे, अकरा, एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे अकरा, एकवीस, एकावन्न, सव्वीसशे, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एम टी सी. अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे, चौदाशे, पंधराशे, दहा, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, सतराशे, एकावन्न, अठराशे, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, बावीसशे, दहा, एकावन्न, तेवीसशे, चोवीसशे रुपये, पुरे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एम टी सी. एक हजार, एक हजार एकावन्न, एकशे एकाहत्तर, अकराशे, एकावन्न, बाराशे, दहा, एकावन्न, तेराशे, तेरा, एकावन्न, एकशे एकाहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, पंधराशे, पंधराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सोळाशे रुपये, सोळाशे दहा, सोळाशे वीस, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे साठ रुपये, सोळाशे सतराशे रुपये, सतराशे गोळी माले, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, सतराशे पन्नास, सतराशे साठ, अठराशे रुपये, अठराशे रुपये एल जी. बोला सनशॉट. अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे, अकरा, एकवीस, एकतीस, एकावन्न, सतराशे रुपये, सतराशे दहा, सतराशे वीस, सतराशे तीस, सतराशे चाळीस, सतराशे पन्नास, सतराशे साठ, अठराशे रुपये, ऐ! अठराशे एकवीस, एकतीस, एकावन्न, अठराशे एकोणीसशे रुपये एम टी सी. सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे, नऊशे रुपये, नऊशे दहा, नऊशे वीस, नऊशे तीस, नऊशे चाळीस, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकवीस, एकतीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक अकराशे रुपये, अकराशे रुपये एम टी सी.